आणि वाट आपण दाखवली आहे. या ठिकाणी मी आमंत्रित करतो महाराष्ट्र
माझ्या V K nerpi या चॅनलसमोरील सबस्क्राईब बटन दाबा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर असलेले बेल आयकॉनसुद्धा टच करा, जेणेकरून आपल्या एरियामधील नवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहतील.
स्वागत करूया Amaravati loksabha मतदारसंघाच्या तरुण तडफदार युवा सुशिक्षित स्थानिक बहुजनांचा बहुचर्चित चेहरा असणाऱ्या आपल्या उमेदवार नवनीत रवी राणा यांचं.
सगळ्यांना माझा नमस्कार. जय भीम, जय भीम. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आदरणीय मंच, आज आदर्शजी शिंदे साहेब, कमलताई गवई, राजेंद्रजी गवई साहेब, दिलीप काका येळीतकर, राजूभाऊ महल्ले, बाबासाहेब राठोड, चंदूभाऊ देशमुख, रवीजी राणा, आदर्श भाऊ, तुम्ही म्हटलं तुम्हाला बहीण नाही आहे, आता गाठ बांधून घ्या. Amaravati तुमची एक बहीण, नवनीत नावाची एक बहीण तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि आजपासून बहीण बनलो आहे. आणि माझी पूर्ण अमरावतीची जनता, त्यांना मनापासून एकदा जय भीम जोरात अशी आवाज काढा, अशी आवाज काढा की पूर्ण जिल्हा हलला पाहिजे. जय भीम. सगळ्यांना माहित आहे की तीन दिवसानंतर जे इलेक्शनचे मतदान होणार आहे, आदर्श भाऊनी जे गाणं बनवलं आहे, आम्ही जमिनीचे कार्यकर्ता, गोरगरिबासाठी झटणारे लोक, बाबासाहेबांचे विचारावर चालणारे लोक, छत्रपती शिवाजी महाराजचं रक्त घेऊन चालणारे आणि समाजामध्ये गरीब लोकांचे कामी पडणारे लोक आहे. आणि आम्ही ज्या तळमळीने गेल्या नऊ वर्षापासून अरे जीवाच्या रान, रक्ताच्या पाणी आणि दिवसाची रात्र आणि रात्राचा दिवस गेल्या नऊ वर्षापासून करत आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव युवा महिला, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर कोणी उमेदवार असेल ते आपली Amaravati मधली आणि तुमची बहीण, तुमची सून, तुमची मैत्रीण म्हणून मी यावेळी परत एकदा या मैदानात उभी आहे. अरे सगळे राजकारणी लोक मैदानात उतरतात, बाबासाहेब आंबेडकरांचे नारे लावतात आणि मताचा वापर करतात. अरे आम्ही बाबासाहेबांचे विचार घेऊन या राजकारणामध्ये लोकांसाठी झटणारे लोक आहे. आम्ही मतासाठी बाबासाहेबांचा वापरत करत नाही.
अरे रवीजी, सगळे आमदार जेवढेही बडनेरा मतदारसंघाचे झाले, तीस वर्षापासून ज्या समता चौकेवर बाबासाहेबांच्या पुतळ्यासाठी कोणीही आपल्या जेबीमध्ये आणि आपली स्वतःची पगार साजरी केली, त्याच्यासाठी बाबासाहेबांना आम्ही तिथे बसवला. अरे जो विरोधी माझ्या समोर उभा आहे त्यांना विचारा की दिवाळीमध्ये गेल्या दहा वर्षापासून या माणसांनी गोरगरिबांच्या घरी जाऊन कधी त्यांच्या किचन पाहिलं काय? दिवाळी करण्यासाठी त्यांच्या घरात किराणा आहे काय? त्याच्यासाठी रवी राणांनी सत्तर हजार सत्तर हजार लोकांच्या घरी अरे ते किराणा पोहोचवण्याचं काम केलं. हे फक्त बाहेरचे पार्सल. आदर्श भाऊ आपल्याला माहित नसन, मी महाराष्ट्राचीच आहे, जन्मही माझा महाराष्ट्राचा आहे आणि लग्नही माझं महाराष्ट्रामध्ये झालं आहे. आणि हा खासदार जे पार्सल आलेला आहे, या खासदारांना विचारा यांनी बाबासाहेबांसाठी काय केलं, बाबासाहेब आंबेडकरांच्या पोरांसाठी, त्यांच्या परिवारासाठी काय केलं? एकही प्रश्न नाही. अरे जो माझ्या जिल्ह्याचे दोनशे गावापैकी दोनशे गावामध्ये पोहोचू शकला नाही तो तुमच्या आणि आमचा विकास कसा करीन? गेल्या दहा वर्षापासून फक्त अमरावतीच्या लोकांचा मताचा वापर केला, पण अमरावतीच्या लोकांसाठी काही शून्य काम. या खासदाराचे नाव ठेवलंय मी. काय नाव ठेवलं पाहिजे? निकम्मा खासदार जे काही कामाचं नाही आहे. कारण की त्यांनी किती रोजगार आणले, त्यांनी काय या जिल्ह्यात आणलं? अरे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आणू शकले नाही. यवतमाळमध्ये गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, अकोलामध्ये गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे. आम्ही नावाने मोठे आहोत, पण आमच्या जिल्ह्यात अजून गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाहीये, कारण की आमचा खासदार हा निकम्मा खासदार आम्हाला लाभलेला आहे. आज विमानतळाची गोष्ट करतो आम्ही. विमानतळ हा गेल्या पंधरा वर्ष दहा वर्ष अगोदर होणारी बाब होती, होणारा विकास होता, पण अजूनपर्यंत ते एअरपोर्ट विमानतळ माझ्या जिल्ह्याचा सँक्शन झाला नाही. त्याचं कारण एक मे असा खासदार निकम्मा भेटलाय. अरे मला तुम्हाला विनंती करायची आहे, दोन हजार चौदा मध्ये जेव्हा माझा साडेतीन लाख मतं घेऊन माझा पराभव झाला, यावेळेस राजेंद्र भाऊ गवईनी हे विचार ठेवून की आमचा माझा पराभव याच्यासाठी झाला. अरे पूर्ण देशामध्ये एक लाट होती, ते लाट माझ्या जिल्ह्यात मी चालू देऊ नव्हती. राजेंद्र भाऊ गवई उभे होते, त्यांच्या मताचं विभाजन झालं होतं आणि म्हणून माझा पराभव झाला होता. हा मोदीची लाटेमुळे माझा पराभव झाला नव्हता. आणि म्हणून राजेंद्र भाऊ गवईचा मी धन्यवाद करते की त्यांनी यावेळेस एक जातीवादी पक्षाला मागे ठेवून आपली उमेदवारी मागे घेतली आणि मला समर्थन दिलं, म्हणून त्यांच्या मनापासून धन्यवाद करते. तुम्हाला विनंती करीन की ज्या तळमळीने, ज्या जोशनी, ज्या प्रेमाने, जे प्रेम या जिल्ह्यासाठी माझ्या मनात आहे आणि ज्या तळमळी या जिल्ह्याचे प्रत्येक युवकांसाठी आहे, ते फक्त तुम्हाला हात जोडून विनंती करीन की दोन हजार चौदा मध्ये माझा मताचा पराभव, मताचा विभाजन झाल्यामुळे माझा पराभव झाला होता. म्हणून आपल्याला सगळ्यांना मी मनापासून एक विनंती करीन की माझी तळमळ पहा, माझे गेल्या नऊ वर्षापासून जे मेहनत, अरे या खासदाराला या मंचावर बोलवा आणि यांच्या तोंडी माझे साडे सतराशे पैकी गावाचे दोनशे गावाचे नाव जर या खासदारांनी घेतले तर मी माझी उमेदवारी मागे घेईन. रवीजी, आपण युवक आहे म्हणून या लोकांना त्रास आहे आपल्यापैकी. यांना माहित आहे हे लंबे रेसचे घोडे आहे, आज जर मैदानात उतरले तर हे खूप समोर जाणार आहे. मी जर या मैदानात उतरली आहे तेही माझी एकटीची आवाज नाही, प्रत्येक एक बाईची आवाज घेऊन त्या लोकसभामध्ये मी जाणार आहे. प्रत्येक एक युवकची आवाज बनून त्या लोकसभेमध्ये जाणार आहे. म्हणून सगळ्यांना विनंती करते की जर मी खास या जिल्ह्याची खासदार झाली, या जिल्ह्याचा विकास करणं हेच माझं विजन आहे आणि हेच माझा विचार आहे. अरे असे खासदारांना तुमच्या एकही मतचं विभाजन जर झालं तर हे नक्की आहे ती जातीवादी पक्षाला तुमच्या मत जाईल. ते तुम्ही डोक्यात ठेवून यावेळीस तुम्ही सगळे माझ्या पाठीशी उभे राहाल. किती लोकांना असं वाटतंय की जर या जिल्ह्याची मी खासदार झाली तर या जिल्ह्याचा मी विकास करू शकते, त्यांनी सगळ्यांनी आपल्या फोनचे लाईट ऑन करून मला दाखवा की तुमचा आशीर्वाद किती माझ्यासोबत आहे. सगळ्यांनी ज्यांच्याकडे फोन आहे त्यांनी सगळ्यांनी त्यांची लाईट ऑन करून मला आशीर्वाद द्या की तुम्हाला वाटतंय की या जिल्ह्याचा विकास मी करू शकते. मी तुम्हाला सांगते अनिल भाऊ, त्या माणसाचा इतिहास पहा तुम्ही, त्या खासदाराचा इतिहास पहा. सातारा पहिल्यांदा लढला, मग बुलढाणा आला, बुलढाणा सोडली, मग Amaravati आला. साताऱ्यांवरून जेव्हा बुलढाणा गेला त्या साताराचे कार्यकर्ता आणि मतदारांना कधीही यांनी चेहरा दाखवला नाही. जेव्हा बुलढाणा सोडली, Amaravati आला, तर तेव्हा अमरावतीवरून बुलढाणाचे कार्यकर्त्यांचे चेहरे कधी या माणसांनी पाहिले नाही. म्हणून अरे ज्यांची हे अडसूळ सेना त्यांनी अमरावतीमध्ये निर्माण केली, जे बाळासाहेबांना मानणारी सेना होती, या माणसाने संपून टाकली. म्हणून तुम्ही सगळ्यांनी माझा चिन्ह काय, मला अशी आवाज पाहिजे जे इथून ते लोकसभेपर्यंत जाईल. माझा चिन्ह काय आहे? एकदा जोरदार ही आवाज त्या माणसाच्या कानापर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्याला आदर्श भाऊंनी सांगल्याप्रमाणे त्याला पाण्याची गरज पडली पाहिजे. माझा चिन्ह काय आहे? तुमचं चिन्ह काय आहे? तुमचा बटन नंबर काय आहे? आणि यावेळेस देव आमच्या सोबत आहे, बाबासाहेब माझ्या सोबत आहे. कारण की कधी असं झाला नाही की मशीनवर कोणत्या उमेदवाराची फोटो आली आहे. आणि यावेळेस जर पाना विसरलो ते बारा नंबरची बटन आठवून ठेवा, ते यावेळेस मशीनवर माझा फोटो सुद्धा राहणार आहे. हा चेहरा विसरण्यासारखा तर नाहीच आहे. मी माझे जिल्ह्याचे मनात अनिल भाऊ इथे दिवस रात्र या गरिबांसाठी मी दिले आहे. अरे रक्ताचं पाणी प्रत्येक गल्ली, प्रत्येक विहार, प्रत्येक मंदिर, प्रत्येक दर्गा जर मला कोणी विचारले तर तिकडची मी सांगू शकते आणि तिकडचे लोकांचे चेहरे मी सुद्धा सांगू शकते. म्हणून तुम्हाला मी हात जोडून विनंती करते, ज्या पद्धतीने तीन महिन्याचा बाळ गाडीमध्ये तिला सोडायची आणि मी प्रत्येक गावामध्ये भेट द्यायची. अरे माझं योगदान, माझी योगदान प्रेम या जिल्ह्याबद्दल वाया जाऊ देऊ नका. कारण की एक बाई जेव्हा सकाळपासून निघते आणि सोळा तास काम करते, एवढे काम एक महिला आणि युवकाकडून होऊ शकत नाही. म्हणून माझ्या बाबांना, माझी महिलांना मी विनंती करते, यावेळेस माझी पोळी नैया तुमच्या हाती सोपवला. पानाचं काम, पाना पाना पानाचा खांब हा बायांच्या हाती कधी येत नसते, पाना बायांच्या हाती कधी सापडत नसते, म्हणून पाना हे तुमच्या हाती, पाना हे मी सगळे भावांच्या हाती सोपं, पाना पानही तुमचं, नटही तुमचे, कोणाला कुठे फिट करायचं आहे तेही तुम्ही ठरवून घ्या, एवढंच बोलेन. आणि सगळे भावांचा, एकदा महिलांचा, युवकांचा मनापासून धन्यवाद करीन की यावेळी तुमच्या प्रत्येक माणसाची आशीर्वादाची गरज आहे, प्रत्येक व्यक्तीचे साथची मला गरज आहे, कारण की यावेळी जर युवक khasdar नाही बनलो तर हे नक्की तुम्ही आठवून ठेवा की आपण क्षत्रियांच्याच उचलण्याचे काम समोर भविष्यामध्ये करायला लागेल. म्हणून तुम्हाला फक्त विनंती करते आणि माझ्या शब्दाला इथेच विराम करते. जय भीम, जय भीम. सब देखेंगे लाखों से, एकच साहेब. अरे बाबासाहेबांच्या विचारांनी आपण जगत आहे. एकदा जोरदार नारा, एकच साहेब. मागचे बाबासाहेबांचे आपले परिवाराचे नाही काय, एकच साहेब. धन्यवाद अनिल भाऊ.
आणि वाट आपण दाखवली आहे. या ठिकाणी मी आमंत्रित करतो महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि आमचे मार्ग.